दोन दिवसात दोन भीषण अपघात, तीन जण ठार. टाकरखेड भागिले शिवारात दोन दिवसात झालेल्या दोन वेगवेगळ्या भीषण अपघातात तीन जण ठार झाले. धोत्रा नंदई गावाजवळ खडकपूर्णा नदीच्या वळणावर भरधाव दुचाकीचा अपघात झाला तर पादचाऱ्यास इष्टिका वाहनाने उडवल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. धोत्रा नंदई टाकरखेड भागिले शिवारात दोन दिवसात झालेल्या दोन वेगवेगळ्या भीषण अपघातात तीन जण ठार झाले. धोत्रा नंदई गावाजवळ खडकपूर्णा नदीच्या वळणावर भरधाव दुचाकीचा अपघात झाला तर पादचाऱ्यास इष्टिका वाहनाने उडवल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दोन डिसेंबर रोजी सकाळी सुमारे आठ वाजता टाकरखेड भागिले शिवारातील खडकपूर्णा नदीच्या वळणाजवळ मोटारसायकलचा भीषण अपघात झाला. यामध्ये कारभारी तुळशीराम पैठणे वय चाळीस आणि कारभारी संपत बनसोडे वय अठ्ठेचाळीस दोघेही राहणार धोत्रा नंदई यांचा जागीच मृत्यू झाला. अचानक झालेल्या या अपघाताने धोत्रा नंदई गावावर शोककळा पसरली असून दोन्ही कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. यापूर्वी एक डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता टाकरखेड भागिले शिवारातील पादचारी ज्ञानेश्वर प्रकाश भागिले यांना मागून इष्टिका वाहन क्रमांक एम एच वीस जी सी शहाण्णव चौपन्नने जोरदार धडक दिली. हे वाहन दीपक दादाराव खार्डे राहणार मेवना राजा यांच्या ताब्यात असल्याची फिर्यादी रवींद्र सुखदेव भागिले वय सेहेचाळीस यांनी पोलिसात दिलेल्या तोंडी अहवालात नमूद केले आहे. धडकेत गंभीर जखमी झालेल्या ज्ञानेश्वर भागिले यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kaleem Deshmukh व शरद सावळवे करीत आहे. दोन दिवसात झालेल्या या दुहेरी अपघातामुळे परिसरात भीतीचे व दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.